Sharad Pawar गटाकडून Shashikant Shinde यांना उमेदवारी आहे. Shashikant Shinde हे साताऱ्याचे उमेदवार असणार आहेत. रावेरमधून Shri Ram Patil यांनाही तिकीट देण्यात आलेलं आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, Sharad Pawar गटाकडून आता Shashikant Shinde यांना उमेदवारी दिलेली आहे. तर Shashikant Shinde हे साताऱ्याचे उमेदवार असतील आणि रावेरमधून श्रीराम पाटलांना तिकीट देण्यात आले. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडनं. गिरीश, काय सांगणार?
नक्कीच आज राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून तिसरी यादी आहे ती जाहीर करण्यात आली. यामध्ये सातारा आणि रावेर या दोन जागांचे उमेदवार जाहीर करण्यात आले. सातारामधून कोण उमेदवारी देणार याबाबतच्या चर्चा होत्या. पृथ्वीराज चव्हाण यांना देखील ऑफर आहे ती Sharad Pawar यांनी दिली होती, मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी नाकारले. त्यानंतर अनेक नावांची चर्चा होती. शेवटी Shashikant Shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यांना सातारामधून उमेदवारी देण्यात आली. तर दुसरीकडे रावेरमधून Shri Ram Patil यांनाही उमेदवारी देण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वी रावेर संदर्भात पुण्यात बैठक घेतली होती Sharad Pawar यांनी. 6 तास ही चर्चा झाली आणि यामध्ये Shri Ram Patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. Shri Ram Patil हे उद्योजक आहेत, त्यांना ही जागा आहे, उमेदवारी आहे ती देण्यात आली. आतापर्यंत Sharad Pawar यांच्या गटाला महाविकास आघाडीमध्ये 10 जागा आलेल्या आहेत. 10 पैकी 9 जागांवर उमेदवार आहे ते जाहीर करण्यात आले. आता मात्र म्हाडाबाबतचा उमेदवार आहे त्याबाबतचं निश्चित अद्याप झालेले नाही. त्याबाबतचा तिढा, उमेदवार कोणाला उमेदवारी द्यायचा याबाबतचा तिढा आहे, चर्चा आहे ती Sharad Pawar गटात सुरू आहे आणि ते देखील लवकरच जाहीर केलं जाईल असं देखील Sharad Pawar यांनी काल सांगितलंय. त्यामुळे आतापर्यंत 9 उमेदवार जाहीर केले आहेत. साताऱ्यामधून Shashikant Shinde, आता त्यांच्यासमोर भाजपकडून कोण उमेदवार असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर रावेरमधून Shri Ram Patil आहेत. आता उरलेल्या माढाबाबत कोणता उमेदवार देणार Sharad Pawar हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदीच माढ्याबाबत नेमका काय निर्णय होतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. धन्यवाद गिरीश आपण दिलेल्या अपडेटबद्दल. Sharad Pawar गटाकडून आता Shashikant Shinde यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर रावेरमध्ये रक्षा खडसे आणि Shri Ram Patil अशी लढत असणार आहे. तर रावेरमधनं आता रक्षा खडसे यांच्या विरोधात Shri Ram Patil हे उभे राहणार आहेत. तर Shashikant Shinde हे साताऱ्याचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आता Sharad Pawar यांच्याकडून दोन महत्त्वाच्या नावांची घोषणा झाली आहे. Sharad Pawar आज पुण्यात मोदी बागेमध्ये आहेत आणि अनेक घाटीभेटी दिवसभर असणार आहेत. तर आपण पाहतोय Sharad Pawar आज पुण्यात आहेत, अनेक गाठीभेटी दिवसभर असणार आहेत आणि या अनुषंगाने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी अपडेट हाती येते ती म्हणजे आता साताऱ्याचे उमेदवार Sharad Pawar गटाकडून Shashikant Shinde आणि रावेरमधून श्रीराम पाटलांना तिकीट देण्यात आलेलं आहे.